जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तरे पतके मुक्त केले मृत्युलोके, ऐसे बोलिले वाल्मिक महाभारती व्यासादिक. कलियुगी हरिकीर्तन करिता तरले अधमजन, निळामणी असंख्यात हरीच्या नामे झाले संत. कली निर्माण झाला. दोन मिनिटाचं निरूपण झाले की कीर्तन संपू. नऊ वाजल्याने दोन मिनिटं सुद्धा मी घेतो, दोन मिनिटं सुद्धा मी घेतो, कारण अभंगाचं चरण चुकलेलेच नाही.
घ्या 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 घ्या.
कली निर्माण द्वापारिक संपलेलं होतं आणि द्वापारिक संपल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत आणि धर्मराजा बसले होते. कलियुग येणार होता म्हणून कलीचा महाप्रभाव धर्मावर पडलेला आहे आणि चर्चा चालू होती. मग तिकडनं भाऊ त्यांचे आले, चारही भाऊ आले आणि त्या ठिकाणी भीमदेव आले. भीमदेव आल्यानंतर त्यांनी सांगितलं, भीमदादा आपल्या कृष्ण देवा, मी एक आज विचित्र पाहिलं. म्हणले काय पाहिलं? म्हणले तिकडनं दोन सोंडेचा हत्ती येत होता. हत्तीला किती सोंडे असतात? एक असते, पण मी दोन पाहिलं. म्हटलं हो पाहिलं. कृष्ण म्हणले हो पाहिलं असेल बाबा. असं कसं? कलियुग आलाय, पण अर्थ काय सांगा ना. तो म्हणला अर्थ सांगतो ना, कलियुगामध्ये आहे ना, त्याच्या आधी सांगतो. त्रेतायुगामध्ये शंभर टक्के धर्म होता. कृतयुगामध्ये त्रेतायुगामध्ये पंच्याहत्तर टक्के धर्म राहिला, द्वापारयुगामध्ये पन्नास आणि कलियुगामध्ये फक्त पंचवीस टक्के धर्म राहिलाय. कलियुग आलाय बाबा, आता विचित्र होईल. म्हणले काय होईल? ते दोन सोंडीचा तू पाहिला ना हत्ती, त्याचा अर्थ असा आहे कलियुगातली माणसं ना, कलियुगातली माणसं दूध उंडी होतील. अरे या पावलावर बोलला ना, वचन दिलं होतं दुसऱ्या पावलावर, छाछा मी ते बोललोच नाही. अहो सही स्वतःची असली तरी हिची माझी नाहीच. विठ्ठल
भला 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 विठ्ठला.
म्हणजे आपल्या इकडं हा बाळा पकवाज वाजवतो ना, पकवाज बघितले का तुम्ही? हे पकवाजीला किती तोंड आहे? हा, मग आपल्या इकडे म्हण आलेली आहे, डबल ढोलकी येतो विठ्ठला. नंतर अर्जुन आले, नंतर <laughs> विठ्ठला. या डबल ढोलकीमुळे सप्ताह बंद पडले. या डबल ढोलकीमध्ये भावा भावामध्ये भांडण झालं. या डबल ढोलकीमध्ये जावा जावांनी वेगळ्या निघाल्या आणि डबल ढोलकीमुळे आमचे बाबा वृद्धाश्रमात.
वारकरीमध्ये
विठ्ठला.
भला भला भला.
अर्जुन तिकडनं आलेले आहेत. म्हणला कृष्णदेवा म्हणजे दोन विहिरी पाहिल्या हो, एकामध्ये पाणी कमी होतं, एकामध्ये पाणी जास्त होतं. म्हटलं काय झालं? पण एक आश्चर्य वाटलं मला, म्हणजे जिथं पाणी कमी होतं तिथंच गर्दी झाली होती. जिथं पाणी कमी होतं ना तिथंच गर्दी लोकांनी केली होतं, आणि जिथं पाणी भरपूर तिथं कोणी जातच नव्हतं. म्हणले याचा अर्थ काय? म्हणले याचा अर्थ तुम्हाला असं सांगतो, कलियुगामध्ये ना जी मोठी विहीर होती ना ती श्रीमंतांची विहीर होती. ती कोणाची होती? मोठी विहीर म्हणजे श्रीमंत, आणि लहान विहीर म्हणजे पाणी ज्याच्यात कमी ते तुमच्या आमच्या साधारण. म्हटलं असं काय? म्हणजे कलियुगामध्ये श्रीमंत माणसं परमार्थ करणार नाहीत, पूजा अर्चा करणार नाहीत आणि देवधर्म करणार नाही. मग आपल्यासारखीच गर्दी. आता पायी दिंडीला कोण शेट फक्त तिकडे बसून येईल, माझा जेवण तिथं आहे आणि तिथं जेवणात आम्ही चाललो पुन्हा गाडीत बसून. विठ्ठल आहे. त्याला तर सांगितलं सप्ताह करताय ना, हे बाबा सप्ताह करीन, नारळ घेण्यापुरता का शेवटच्या वेळेला येईन, बाकीचं तुम्ही. मग आहे आम्ही काकड्यापासून चाललंय हरिपाठ विठ्ठल. त्यांनी सांगितलंय का कलियुगामध्ये श्रीमंत कशाच्या मागे लागतील? श्रीमंत पैशाच्या मागे लागतील आणि तुमच्या आमचे सर्वजण परमार्थाच्या मागे लागतील. कमी वीर्याने ते तुम्ही आम्ही परमार्थाला आहेत आणि ते पैशाच्या मागे लागलेले असतात. सहदेवाला म्हणलं देवा मी एक गाय पाहिली. म्हणलं हो, ती नुकतीच व्याली होती. म्हटलं हा, मग काय झालं? ते वासरू प्यालं, वासरू प्यालं आणि त्राग लाथा मारायला लागल्या. त्या गाईचं दात पाडले, त्या गाईच्या पोटावर लाथा मारल्या. असं का हो? म्हटलं हो तसंच आहे, कलियुग हा येणार आहे. म्हटलं कलियुग गाईचा आणि वासराचा काय संबंध? म्हटलं तसंच संबंध आहे. कलियुगामध्ये बाळाला अगदी नऊ मासापर्यंत संपूर्णपर्यंत आई जरी म्हातारी झाली शंभर वर्षाची ना, बा लेक जरी ऐंशी वर्षाचा झाला ना तरी ऐसी कळवल्याची जाती करी लाभावी न प्रीती. पण कलियुग वेगळा आलेला आहे. अरे कलियुगामध्ये लग्न झाल्याबरोबर ज्या आईने दूध पाजलेलं आहे त्या आईच्या लाथा मारायला पोर मागे येणार नाही. कलीचा प्रभाव. विठ्ठल हरी सहदेव नकुल आले. म्हणलं कृष्णदेवा अरे मी एक आश्चर्यकारक पाहिलं. म्हणले काय पाहिलं? म्हणले डोंगरावरून मोठा दगड येत होता, मोठा दगड, खाली घरं होती आणि तेवढा दगड खाली आला असता तर मनुष्य आणि जीवितहानी झाली असती. पण अनेक प्रकारची मोठी मोठी झाडं तोडीत आला. पण काय झालं, सराईचे दिवस होते आणि आपल्याकडे उर्मी गवताच्या गंजा आणि उर्व्या होत्या. तो तिकडनं कडक कडक प्रकारची झाडं मोडीत आलेला, पण तो गंजीला येऊन धडकला, त्या गवताच्या गंजीला येऊन धडकला. म्हणले हे कसं काय? म्हणलं ते असं आहे, या जगामध्ये नाम श्रेष्ठ आहे, या जगामध्ये भगवंताचं नाम आणि संतांची संगती हे महत्वाचं आहे. हे मोठी मोठी झाडं आहेत ना, ही सगळ्या प्रकारचे अधर्म करणारी आहेत, हे गंजी आहे आणि ती म्हणजे देव आहे. मग या जगामध्ये ज्याच्या घरामध्ये नामस्मरण आहे, ज्याच्या घरामध्ये कुलाचार आहे, ज्याच्या घरामध्ये व्रतवैकल्य आहे, ज्याच्या घरामध्ये नाम संस्कृती आहे, तो घर तो घर वाचेल. त्याच्यामधला एक माणूस सुद्धा घर वाचवेल. ज्या गावामध्ये सप्ताह होतो तो एक सप्ताह त्या गावाचं काय करेल, पुण्यवानाने तो तारेल. तिथली साधनी एखादा महाराज संत याच्या पुण्याने तो घर वाचेल, तो देव वाचेल. हा कलियुगाचा प्रभाव. पण निलवा अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
निळा म्हणे संख्यात, निळा म्हणे संख्यात, हो निळा म्हणे असंख्यात, निळा म्हणे असंख्यात.
निळा म्हणे असंख्यात, निळा म्हणे असंख्यात, निळा म्हणे असंख्यात, निळा म्हणे असंख्यात.
हरिच्या नामे आले संत, हरिच्या नामे झाले संत. ऐसे बोलिए ऐसे बोलिए वाल्मीकि, ओ ऐसे बोलिए वाल्मीकि, ऐसे बोलिए वाल्मीकि.
हरीच्या नामे झाले संत, हरीच्या नामे झाले संत, ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक.
हरी कलियुगी तिला म्हणे असंख्यात हरीच्या नामे झाले संत. ज्याने ज्याने नामाचा दभा घेतलेला आहे, ज्याने नामाचा वसा घेतलेला आहे, ते संतच झाले. पहा ना वामन बाबा, त्यांनी देशसेवा केली, क्रांतीवीर कार्य केलं, पण नंतर सद्बुद्धी निर्माण झाली आणि संत झाले. आणि संत झाल्यानंतर त्यांच्या घरामध्ये आज आमचे शांताराम बाबा कीर्तन करतायत, आपले धर्मकार्य आणि मच्छिंद्र बाबा करतायत, भावेश, अशा प्रकारचं कुलाचं एक संत. पण काय केलं त्यांनी तर नामाचा वसा घेतला. नित्य सत्यमित्य हरिपाठ जासी कलिकाल त्यासी नित्य नेम नामितो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जोडी कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नाम एक हरिनाम जपता घडे. आणि म्हणून संत निळोबा म्हणतात का या ठिकाणी तुमचा जर उद्धार व्हायचा असेल आणि तुम्हाला आपल्या इहदेहाचा आणि परलोक साधायचा असेल तर नामश्रेष्ठ आहे, अन्य साधन नाही. एक नाथ महाराजांची ओवी सांगतो आणि कीर्तन संपवू. करिता यज्ञ याग स्वर्ग भोगाडी येती. यज्ञ यागामध्ये सुद्धा काय आहे? पुण्य आहे, पण स्वर्ग भोगाडी तत्परत खाली यावं लागतो. नित्य यज्ञ याग स्वर्ग भोगाडी करिता तपे काम क्रोध खवळती. अव तपच मुनी असतात ना, हे ऋषी तपस्वी फार क्रोधी असतात आणि म्हणून त्याच्यामध्ये काय क्रोध निर्माण होतो. करिता तपे काम क्रोध खवळती नित्य नित्य ज्ञाने अभिमान वाढती. अरे अभिमान झाल्यानंतर, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याचा अभिमान वाढतोय. काय होतंय? होतो पंडित महाज्ञानी दशग्रंथ षड शास्त्र पुराणी चारी वेद मुख वाणी
चार मुख मुख गर्वामध्ये झाली सर्व हानी हो मुका झालो वाचा
मुखा बरोबर आहे. याच्यामध्ये नाही, मग कशामध्ये? फक्त नाम नाम आणि नाम. आणि म्हणून या ठिकाणी मला जी सेवा दिली होती आणि मी आजच्या पहिल्या दिवसाची सेवा माझ्या यथाबुद्धीप्रमाणे हा तुकाराम महाराजांची शिष्य निळोबा. संतांची वाणी आपल्याकडे काय करावं, फार गुपितार्थ ठरलेला असतं माझ्या कुवतीप्रमाणे. आणि आपल्याकडनं आपल्या सर्वांचं उपकार आहे, गुरुचे उपकार आहेत. या ठिकाणी बाबा आहेत, हरिपाठ आम्हाला बाबांनी शिकवलं भगवत धर्माच्या ह्याच्यात. आणि गेल्या दहा वर्षाचा अनुभव आणि कीर्तनाला आता चार वर्ष झालेली आहे, परंतु त्यांचं मार्गदर्शन मिळालं, हरिपाठ मिळालं. महाराज या ठिकाणी आहेत आणि भागवत धर्माचे पहिले ज्योतिषशास्त्र शिकायला गेलो, त्याच्यानंतर मांसाहार सोडलं, मग म्हणाले तुमचं दिवस फुकट चाललेले आहेत, मग डोंगरे वगैरे यांनी घेऊन आणि बाबांकडे मठावर गेलो. त्याच्यानंतर आता तुम्हाला सुरेश भाऊ या ठिकाणी आहेत, आता तुम्हाला वारकरी व्हावं लागेल. आणि म्हणून नामस्मरण करता करता नोकरी सुटली. आता फक्त तुमच्या कृपेने या ठिकाणी भगवंताच्या कृपेने या दगडाला या नारदांच्या गादीवर उभं राहून आणि बोलण्याची शक्ती ही माझी नाहीये, माझ्या गुरूंचं आणि संतांची पॉवर आहे. ज्या वेळेला ज्ञानेश्वरी लिहायला गेलं त्यावेळेला ज्ञानोबा पण मूर्खपणा तर करत नाही ना.
की गीतेवर मी टीका करतोय ज्ञानेश्वरीची, पण त्यांच्या लक्षात आलं का गुरुसारखा पाठीराखा आहे. तरीही म्हणाले तरी शंका आहे. मग त्यांच्या लक्षात आलं की संत कृपा दीपकू सोजवलू असे. वाहा, संतांची कृपा मला अंधारात कितपत ठेवणार नाही, पण संत कृपा श्रेष्ठ आहे. तुमची सर्वांची कृपा या पामरावर असावी असं मी तुम्हाला नम्र करतो. आणि या ठिकाणी झालेली सेवा ही भगवान परमात्मा पांडुरंग संतांच्या चरणी समर्पित करू.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.